Aksharaj news, अचूक वेध, अचूक बातमी.
कल्याण नगर रस्त्यावरील शहाड पुलावर मोठा खड्डा. कल्याण नगर रस्त्यावरील शहाड पुलावर खूप मोठा खड्डा पडला असून मोठ्या गाड्यांची वाहतूक पुलावरून जाण्यास बंद केली आहे. कल्याण डोंबिवली उल्हासनगर परिसरात सर्वत्र रस्ता हा फक्त नावाला राहिला असून सर्वत्र फक्त खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. त्यातच शहाड पुलावरील खड्डा हा प्रशासनाची लक्तरे वेशीला टांगल्यासारखा आहे. या खड्ड्यामुळं पूल नक्की वाहतुकीसाठी उपयोगी आहे का? यामुळं नागरिकांचा जीव धोक्यात तर नाही, असे प्रश्न नागरिक विचारतायत. या खड्ड्याची पोस्ट प्रसार माध्यमातून दाखवताच प्रशासनानं मोठ्या वाहनाची वाहतूक बंद करून खड्डा बुजवण्याचे प्रयत्न सुरू केले आहे. अक्षराज मीडियासाठी भानुदास गायकवाड, शहाड, ठाणे.